मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मध्ये करोडाच्या एक जण बसलेला होता त्याला अशी उपमा देणं योग्य आहे दे। का त्यांच्याच नेता अडीच वर्ष <laughs> मुख्यमंत्री राहिला मग सत्तेवर बसलेला प्रत्येकाला जर गाढव म्हणायचा असेल तर मग उभाटाच्या नेत्याला तुम्ही काय म्हणणार आहे याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे <laughs> येतात जातात असंच एक दिवस अमित शहा मोदी जात केल्यावर कळेल हे काय पिसाळलेले कुत्रे नेहमी भुकत असतात येणाऱ्या जाणार दादा भुकत असतात आणि भुंगराऱ्या कुत्र्याकडे आम्ही लक्ष देत आम्ही जमलो तर त्यांचंही दूध काढू तर फक्त वेळ येऊ द्या दिशा <laughs> सालियन मृत्यू प्रकरणात एक नवा ट्विस्ट समोर आलेला आहे की त्यांची जी आत्महत्या वडिलांच्या अफेअरमुळे त्यांनी आत्महत्या केली असं या प्रकरणामध्ये तुम्ही गांभीर्याने एक गोष्ट घेतली पाहिजे की तिच्या वडिलांनी केलेली ती कंप्लेंट आहे हायकोर्टामध्ये तिचे वडील गेलेले आहेत पोलीस रिपोर्ट आलेले आहे रिपोर्ट मध्ये हे दाखवलेले तिला जखमा तिच्या अंगावर दाखवलेले आहेत त्या पोस्टमॉर्टम मध्ये आलेल्या आहेत तिच्या अंगावर कपडे नव्हते हे सुद्धा त्या पंचनाम्यामध्ये आलेले या सर्व बाबी जर पाहिलं तर तिचा खूनच झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे परंतु पोलीस आता त्याचा तपास करतायत पोलिसाच्या याच्यामध्ये जे काही माहिती समोर येते हायकोर्ट समोर सादर करतील आणि हायकोर्ट जो काही निर्णय देईल त्याच्या त्यानुसार कारवाई केली जाईल नागपूर इथल्या प्रकरणात तिसरी मोठी अटक करण्यात आलेली खाती एक प्रसिद्ध व्यक्ती आहे हे सर्व नागपूरची घटना ही सुनियोजित होती ज्या ठिकाणी दंगल झाली तो सगळा भाग मुस्लिम बाहुबल होता दंगल करायची पूर्व तयारी त्या ठिकाणी केली गेली होती पेट्रोल असतील दगड असतील हत्यारं असतील त्या ठिकाणी एका तासामध्ये जमा होत नव्हते आणि म्हणून या दंगली मागे कोण कोण आहे याचा पोलीस तपास करताय आणि त्यांना निश्चित अटक केली जाणार सगळं हे तुमचं ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी सुरू आहे चालू आहे त्यासाठी ठाकरे ब्रँड संपलेला आहे बाळासाहेबांची शिवसेना जिवंत आहे बाळासाहेबांचे विचार जिवंत आहे उभाट्या तर कधीच संपलेला आहे म्हणून आम्हाला त्यांच्यावर बोलायची आवश्यकता वाटत नाही आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय शिवसेना प्रमुखाचे विचार पुढे घेऊन जाण्याचा जो आमचा निर्धार आहे त्याला कुठे आढळ आलं तर त्याला आडो करण्याची ताकद सुद्धा कोणी असेल कोणताही संत असेल महात्मा असेल किंवा काही असेल सर्वांनी ही राज्यघटना मानलेली आहे त्यानुसार त्या कायद्याचं ते तंतोतंत पालन करतात